नमस्कार मित्रांनो, marathi Antarang ह्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण जेसन फ्राईड आणि डेव्हिड हेनमेयर यांनी लिहिलेल्या rework या पुस्तकाचा मराठीत सारांश ऐकणार आहोत. या पुस्तकाचा अमृता देशपांडे यांनी मराठीत अनुवाद केला आहे. तुमची काम करण्याची पद्धत कायमची बदला. अपयशाला आपल्यापासून दूर कसं ठेवता येईल व यशस्वी व्यवसाय कसा करता येईल याचा विचार या पुस्तकात केला आहे. या पुस्तकाच्या सुरुवातीलाच लेखकाने म्हटले आहे, हे पुस्तक कोणत्याही शैक्षणिक सिद्धांतावर आधारित नाही. ते आमच्या स्वतःच्या अनुभवावर आधारित आहे. आम्ही गेल्या दहा वर्षाहून अधिक काळ व्यवसायात आहोत. या प्रवासात आम्ही दोनदा आर्थिक मंदी, उद्योगांमधला आर्थिक फुगवटा, व्यवसाय करताना वेगवेगळ्या आलेल्या फॅशन्स आणि तेजीमंदीची येणारी जाणारी भाकिते हे सगळं पाहिलं आणि तरीही या सगळ्या काळात आम्ही नफ्यात होतो. आपण व्यवसायातल्या एकेका गोष्टीचा स्वतंत्रपणे विचार करू. असे व्यवसाय सुरू करताना आपण आपल्या पारंपरिक पद्धती सोडून द्यायला हव्यात. आपण कंपनी कशी सुरू करायची, त्याचे मॅनेजमेंट कसे करायचे ते या पुस्तकातून शिकायला मिळेल. ज्यांनी कधी स्वतःचा व्यवसाय सुरू करायचं स्वप्नही पाहिलं नव्हतं अशा आणि ज्यांचा व्यवसाय उत्तम सुरू आहे अशा लोकांसाठी हे पुस्तक आहे. लेखकद्वय असे म्हणतात की तुम्हाला व्यवसाय करण्यासाठी आठवड्याला ऐंशी ते शंभर तास राबण्याची गरज नाही. आठवड्याला दहा ते चाळीस तास काम करूनही तुम्ही व्यवसाय सुरू करू शकता. तुमच्या आयुष्यात जो पैसा तुम्ही कमावलेला आहे तो त्या व्यवसायात घालण्याची सुरुवातीला गरज नाही. तुम्ही तुमची स्वतःची नोकरी करत करत एखादा व्यवसाय सुरू केला तर तुम्हाला त्यातून पैसे मिळत राहतील. तुम्हाला ऑफिस थाटायची गरज नाही. तुम्ही घरबसल्या तुमचा व्यवसाय करू शकता. जीवनात अपेक्षित यश मिळवण्यासाठी काम करण्याची पद्धत बदलण्याची आवश्यकता आहे, हेच या पुस्तकाचं सार आहे. एक, खऱ्या जगाकडे दुर्लक्ष करा. जगात असणारे लोक हे निराशावादी आणि हताश असतात.
त्यांना असं वाटत असतं की नव्या कल्पना यशस्वी होण्यासाठी नसतात. तुम्ही महत्त्वाकांक्षी व आशावादी असाल तर ते तुम्हाला तुम्ही कसे चुकीचे आहात हे सांगण्याचा प्रयत्न करतील. त्यांच्यावर विश्वास ठेवू नका, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. दोन. योजना म्हणजे अंदाजच. आपण यशस्वी होण्यासाठी काही अंदाज बांधत असतो. अशा योजना फार मोठ्या असतात. अशा मोठ्या योजना आखू नका. यावर्षी तुम्ही काय करणार आहात हे ठरवू नका. या आठवड्यात तुम्ही काय करणार आहात हे ठरवा. तीन. वर्कहोलिझम. काही लोकांना रात्रंदिवस काम करण्याची सवय असते. अशी वर्कहोलिक असण्याची सवय बिनकामाची व मूर्खपणाची आहे. अतिकाम केल्यामुळे तुम्हाला फार कामाची काळजी आहे व तुम्ही निर्मितीक्षम आहात असा त्याचा अर्थ होत नाही. याचा एवढाच अर्थ होतो की तुम्ही जास्त काम करता. फार वेळ काम करत बसल्यामुळे ते अनेक समस्या निर्माण करून ठेवतात. ते फक्त आपण काम किती करत आहोत याचा दिखावा करतात. वर्कहोलिक्स हे काही हिरो नाहीत. खरा हिरो तर आपले काम पूर्ण करून केव्हाच घरी गेलेला असतो. चार. काहीतरी करायला सुरुवात करा. जोपर्यंत तुम्ही काही निर्माण करत नाही तोपर्यंत तुमची कल्पना ही फक्त कल्पनाच असते. अशा कल्पना समाजातील व्यक्तींकडे भरपूर असतात. तुम्ही एखाद्या क्षेत्रात नवीन असता तेव्हा तुम्ही काहीतरी करणं गरजेचं असतं, कारण सुरुवात करणं हेच सर्वात महत्त्वाचं असतं. तुम्ही तुमची कल्पना कशी व किती चांगल्या प्रकारे आम अंमलात आणता यालाच महत्त्व आहे. पाच. सुरुवातीला खूप खोलात जाऊ नका. तुम्ही तुमची कल्पना अंमलात आणा. ती अंमलात आणताना तपशिलात खूप जाऊ नका. तपशिलामुळे त्या योजनेला अनेक फाटे फुटू शकतील. म्हणून थोड्या वेळासाठी तपशिलांकडे दुर्लक्ष करा. पायाभूत गोष्टी आधी हातावेगळ्या करा व त्यानंतर तपशिलाचा विचार करा. सहा. निर्णय घेणं म्हणजे प्रगती करणं आहे. आपण निर्णय घेण्याला विलंब करतो, निर्णय लांबणीवर टाकतो, त्यामुळे निर्णय साठून राहतात. परिणामी कामांचा ढीग वाढतो, त्याकडे आपले दुर्लक्ष होते. परिणामी ते काम तसेच रेंगाळत राहते. मोठमोठ्या प्रकल्पांचे निर्णय ताबडतोब घेणे गरजेचे असते. निर्णय घेण्यात जर वेळ लागला तर ते प्रकल्प पूर्ण व्हायला खूप वेळ लागतो. म्हणून वेळेत निर्णय घ्या व प्रगती करा. सात. तुमचे बाय प्रॉडक्ट्स विका.
जेव्हा तुम्ही काही गोष्टीची निर्मिती करता त्याबरोबरच तुम्ही इतरही गोष्टी तयार करत असता. त्याला बाय प्रॉडक्ट म्हणतात. तज्ज्ञ आणि हुशार कल्पक व्यावसायिक हे बाय प्रॉडक्ट. आठ. तुमचे उत्पादन बाहेर काढा. तुम्ही ज्या प्रॉडक्ट्सचे उत्पादन केले आहे ते लगेचच मार्केटमध्ये आणा. तुम्ही उत्पादन करताना काही गोष्टी राहून गेल्या असतील. राहिलेल्या गोष्टींसाठी तुमचं उत्पादन बाजारात आणायला वेळ लावू नका. थोडंसं राहिलं म्हणून सगळंच थांबवून ठेवू नका. ते ताबडतोब बाजारात आणा. काही त्रुटी राहिल्या असतील तर त्या तुम्ही नंतरही उत्तम प्रकारे करू शकता. या बाबतीत जेसन फ्राईड, डेव्हिड हॅन्सन हे लेखक म्हणतात, उत्पादन बाजारात पाठवण्यासाठी ज्या गोष्टीची गरज नाही त्या बाजूला ठेवा. आता गरजेचा विचार करा. डामडौल राखण्याबद्दल नंतर काळजी करा. तुम्ही खरंच त्याबद्दल विचार करत असाल तर अशा खूपशा गोष्टी पहिल्याच दिवशी गरजेच्या नाहीत. नऊ. हिरो बनायचा प्रयत्न करू नका. तुम्ही आधीच एखाद्या गोष्टीवर निष्फळ वेळ वाया घातला असेल तर ती गोष्ट सोडून देणं केव्हाही चांगलं. तुम्ही घालवलेला वेळ परत कधीच मिळणार नाही. पण त्यावर आणखीन वेळ घालवणं हे सगळ्यात वाईट आहे. अनेकदा हिरो बनण्याऐवजी खेळ सोडून देणे चांगलं असतं. दहा. लांब लांबलचक यादीतील कामं पूर्ण होत नाहीत. कामाची खूप लांबलचक यादी करू नका. जर त्या यादीतील कामे झाली नाहीत तर तुमच्या मनात अपराधीपणाची भावना वाढते. त्यामुळे तुमच्यावरचा कामाचा ताण वाढतो. शंभर कामांची एक यादी करण्यापेक्षा दहा कामांच्या दहा याद्या करा. त्यामुळे तुम्ही भांबावून जाणार नाहीत. अकरा. लहान निर्णय घ्या. जेव्हा तुम्ही लहान निर्णय घेता तेव्हा तुम्ही मोठ्या चुका करण्याची शक्यता नगण्य असते. काही चुकले तरी त्याचे दुष्परिणाम फार काही मोठे होणार नाहीत. मोठ्या गोष्टी साध्य करण्यासाठी एकावेळी एक लहान निर्णय घेणे महत्त्वाचे असते. बारा. नाही म्हणा. लेखक म्हणतात, तुमच्याकडे अगोदरच इतकी कामे असतात व अजून एखाद्या कामाला आपण हो म्हणतो म्हणजेच आपल्या कामांचा ढीग वाढतो. त्यामुळे प्राधान्यक्रमाने तुम्हाला कोणते काम करावयाचे आहे याबाबत आपला गोंधळ उडतो. त्यामुळे तुम्ही एखाद्या कामाला नाही म्हणा आणि नाही म्हणायची सवय लावून घ्या.
इतकी सवय लावून घ्या की तुम्ही तुमच्या स्वतःच्या कल्पनांनाही नाही म्हणायची सवय लावा. तुम्ही हो म्हटल्यामुळे तुम्हाला कित्येक वेळेला पश्चाताप होतो. आपल्याला पश्चाताप व्हायचा नसेल तर नाही म्हणा. नाही म्हटल्यामुळे जास्त काळासाठी येणाऱ्या पश्चातापापेक्षा थोड्या काळासाठी येणाऱ्या अस्वस्थतेवर मात करता येते. तेरा. रात्रीतून प्रसिद्धीमागची भ्रामकता. तुम्ही अचानक श्रीमंत आणि प्रसिद्ध व्यक्ती होणार नाही आहात, पण आपली अपेक्षा मात्र तशीच असते. ज्या प्रसिद्ध व्यक्ती आहेत त्यांच्या जीवनात डोकावून पहा. तुम्हाला असं दिसून येईल की त्या पदापर्यंत पोचण्यासाठी त्यांनी कठोर मेहनत कित्येक वर्ष केलेली असते. त्यामुळे रात्रीतून प्रसिद्ध होण्याचं स्वप्न पहा, पण आपली प्रगती हळूहळू होणार आहे हे लक्षात ठेवा. चौदा. औपचारिक शिक्षण विसरून जा. लेखक म्हणतात, औपचारिक शिक्षणात खूप वेळ वाया घालवू नका. जेव्हा तुम्ही कॉलेजचे शिक्षण घेऊन बाहेर पडाल तेव्हा तुम्हाला तुम्ही शिकलेल्या गोष्टी विसराव्या लागतील. शाळेत अशी अनेक कौशल्य शिकवली जातात जी शाळे शाळेच्या बाहेर काहीही उपयोगाची नसतात. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.